सव्वीस नोव्हेंबर हा चित्रपट नऊ मेला महाराष्ट्रातील सगळ्या चित्रपटगृहामध्ये लागतोय. संविधान हा त्याचा मुख्य विषय आहे. संविधान हे आपल्याला सगळ्यांना गरजेचं आहे, आपल्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि अतिशय एंटरटेनिंग सिनेमा आहे. सचिन उराडे आमचे दिग्दर्शक आहेत आणि जवादे सर आमचे निर्माते आहेत. अनिकेत पिक्चरचा हिरो आहे आणि गणेश हा माझा राईट हँड आहे.
राईट हँड आहे,
आम्ही ह्याच्यात
सिनेमात.
म्हणून राईट हँडला थांबलाय.
राईट हँडला थांबलाय.
<laughs> तर अशी एक गम फार चांगली चांगला विषय असलेला हा सिनेमा आहे. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे मला की तुम्ही ह्या थिएटरमध्ये जाऊन बघा, अतिशय तुम्हाला आवडेल सिनेमा.
काय असणार आहे नेमकं चित्रपटामध्ये, म्हणजे नेमके मेसेज काय असणार आहे? कारण का अ, तुमची स्टाईल वेगळी आहे, तुम्ही दक्षिणात्य सिनेमांमधून वेगळं पाहायला मिळता, मराठीमध्ये वेगळं पाहायला मिळता, अ, यामध्ये काय पाहायला मिळणार?
तर तुम्हाला पाहिल्यावरच कळेल, याच्यामध्ये जे पहिल्यासारखं आहे ते नाही, यात काहीतरी नवीन आहे, म्हणून तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघितलं पाहिजे.
अ, सध्या
संविधानावर चित्रपट करतात. संविधान आपल्या लोकशाहीचा मूलभूत पाया मानला जातो, पण अनेकदा पायामल्ली त्याची होते, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे असं वाटतं.
सव्वीस नोव्हेंबर.
हा संविधान हा अतिशय म्हणजे मराठी निर्मात्यांचं मला कौतुक करावंसं वाटतं की ते अतिशय वेगळे विषय घेऊन येतात. त्यामुळे संविधान हा अतिशय आपल्या जगण्याचा अविभाज्य भाग आहे आणि संविधानाकडे दुर्लक्ष तुमच्या माझ्या ते सगळ्यांपासून म्हणजे अगदी शिपाई टू पंतप्रधानांपर्यंत त्याच्या त्याच्या त्याची जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूनं बघितलं जात नाही. तर तिकडे बघितलं गेलं पाहिजे, त्याची व्हॅल्यू कळली पाहिजे, समजली पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
संविधान पाळण्याच्या दृष्टीने आपण आता कठीण काळात आहोत असं वाटतं.
नक्कीच आहोत आपण नैतिकते दृष्टीनं सगळेच बदललेलो आहोत. काळ बदलतो आहे, बरोबर आहे, पण आपण आपलं मूळ स्वत्व माणुसकीचं आहे ते घालवत बसलोय आणि त्याच्यामुळं सगळं वाटोळं होतंय. जे काय
देशातलं संविधान पण धोक्यात आहे असं वाटतंय तुम्हाला अभिनेता नेता म्हणून? अनेक जे प्रकरण घडत आहेत देशात त्याच्यावर.
देश एवढा मोठा आहे ना की याच्यात ह्या गोष्टी कळत नाहीत की ह्या कशा पद्धतीने व्हायला नाही पाहिजेत. कारण तुमच्या आमच्यासारखी माणसं जी एकमेकाला ट्रोल करतात, खऱ्या माणसांना खोट्या माणसांना उचलून धरणं, ही तुमच्या आमच्यासारखी माणसंच आहेत ना. ह्या माणसांचा प्रश्न आहे, इथे सगळं मूळ आहे असं मला वाटतं.
सध्या अ, देश वेगळ्या संकटामध्ये असल्याचं पाहायला मिळतोय. जे पहलगामला हल्ला झाला त्यानंतर उद्या मॉकड्रिल होत आहेत अ, देशभरातील विविध ठिकाणी अ, आणि एक युद्ध सुरू होतंय की काय अशा प्रकारची संभ्रम जो आहे तो लोकांमध्ये पाहायला मिळतोय. अ, आपल्याला काय वाटतं हे सगळ्या घडामोडी मागील काही दिवसांपासूनच्या पाहिल्यानंतर?
मी एवढं अगदी स्ट्रॅटेजिक सांगणार नाही, पण आता कसं तहान लागली की लगेच विहीर खोदायला घ्यायची आणि चल पाणी पाहिजे पाणी पाहिजे म्हणायचं, तर ते कितपत सत्य खरं होणार आहे मला माहिती नाही. पण उपलब्ध परिस्थिती जे आहे चांगलं आहे, जे करायलाच पाहिजे. मॉकड्रिल आहे तर मॉकड्रिलचं करून आपण अवेअर झाला पाहिजे. साधी बिल्डिंगमध्ये आग लागणार तर माणसं खाली उतरायला तयार नसतात. ते म्हणतात हे कशाला आम्हाला खाली बोलवता.
तर आपला नैराश्य किंवा निराशा किंवा कंटाळा हा पण आपला तुमचा स्वभाव आहे. कारण मतदान कुठे आपण नीट करतो? मतदान नीट केलं असतं तर हे झालंच नसतं ना. मतदानाची प्रक्रियाच कुठं नीट होते, इथंच आपले मूळ आहे ना. आणि एकदा निवडून दिल्यानंतर आपल्या हातात काही राहत पण नाही, हे पण परत मूळ आहे ना. त्यामुळे आता मतदान केले, आता बसा बघत काय होतंय ते, आपल्या हातात तेवढंच आहे. आता आपण काय म्हणलं तर त्याने काय फरक पडणार नाही, कारण आता निवडून दिलेला होता.
पण काही युद्ध व्हायला पाहिजे, काय वाटतंय तुम्ही?
वा, युद्ध कधीच युद्ध कधीच व्हायला नाही पाहिजे.
डायरेक्ट युद्ध.
युद्ध देशादेशात नाही व्हायला पाहिजे, राज्याराज्यात नाही व्हायला पाहिजे, माणसा माणसात नाही व्हायला पाहिजे. माणूस म्हणून माणसाकडे माणसासारखंच बघायला शिकलं पाहिजे. एवढे असले प्रश्न पण विचारू नका, असले तुम्ही त्यामुळे काहीतरी उगाच काळी टाकू नका.
पण पहलगाममध्ये सगळं झाल्यानंतर आपण उत्तर दिलं पाहिजे अशी भूमिका जी आहे ती अनेकांकडून आहे आणि त्याच्या दृष्टीने पावले केंद्रीय पातळीवरती उचलली जात आहेत. उत्तर देणं आणि त्याचे प्रतिउत्तर परत सोसणं हे शक्य आहे का?
उत्तर हे बघा, तुम्हाला परत घडता कामा नये ह्यासाठी जे म्हणून करायला लागेल ते करायला पाहिजे. पण म्हणून काय माणसं मारूनच करायला लागतं असं असतं का ते? तर हा वरच्या लेवलवरती त्याचा विचार व्हावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.